नमस्कार, आज मी तुम्हाला घोसाळ्याची भाजी बनवून दाखवते. याला गिलकेही म्हणतात, कोणी घोसाळे म्हणतात. हे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कट करून घ्या. आता मी हे घोसाळे कट करून घेते. इथे मी हे घोसाळे कट करून घेतलेत. इकडे कढईमध्ये मी तेल गरम करण्याकरता ठेवले. आता यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की त्यात जिरे घालून घेते. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद घालून घ्यायची. या मी आता घोसाळे घालून घेते यामध्ये. ही अगदी झटपट होणारी आणि कमी साहित्यात असणारी ही भाजी आहे. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून घेते. या भाजीला पाणी घालायचं नाही. सुकी जर भाजी बनवणार असाल तर हिला मीठ घातल्यानंतर पाणी सुटत असतं. तुम्हाला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. यावरती आता मी झाकण ठेवून घेते. हे बघू शकता तुम्ही, आपली घोसाळ्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. अगदी कमी साहित्यात होणारी अशी भाजी आहे. तुम्हाला आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.